Roro ferry service आपण चालू केलेली आहे. 2010-11 पासून कंटिन्युअस पाठपुरावा, त्याच्यामध्ये बरेच अडचणी म्हणजे एन्व्हायरमेंटचे असतील, मँग्रोव्स, म्हणजे आपण बघितलं इकडे रॅम्प वगैरे बनवायला मँग्रोव्सपासून सगळेच अडचणी आल्या. म्हणजे 2010-11, आज 2024, एवढी वर्ष लागली फक्त Roro ferry service आपल्याला चालू करायला. आज ज्या हिशोबाने महागाई वाढत चाललेली आहे, रस्त्याची कामं हायवेवर वगैरे आपण बघितलं असेल, म्हणजे 2-2, 3-3 तास फक्त घोडबंदरला पोचायला vasai तालुका किंवा पालघर जिल्ह्याच्या लोकांना लागतात. ह्याच्यामुळे एक 20 मिनिटामध्ये vasaiवरून आपण मीरा भाईंदर, उद्याला जो लिंक रोड मीरा भाईंदरपर्यंत येईल तर तिकडून आपण न हायवेला जाता लिंक रोडच्या माध्यमातून mumbai पर्यंत जाऊ शकतात. हायवेवरून जायचं झालं तर मीरा भाईंदरहून एक 15-20 मिनिटावर हायवे लागतो, मग ठाण्याला वगैरे जायला पण ही सोयीस्कर पडेल. त्याच्यामध्ये दुसरं एक एक्सप्लोरेशन चालू आहे की हायवेच्या ब्रिजच्या पलीकडे जरी Roro ferry service जाऊ शकली. आता दुर्दैवाने त्या ब्रिजची हाईट लो टाईडच्या टायमाला बोटीला जायला हरकत नाही, पण हाय टाईडच्या टायमाला जे ब्रिजच्या हाईटमुळे Roro ferry service त्या पलीकडे जाऊ शकत नाही. तर तिकडे पण आपले प्रयत्न चालू आहेत की तिकडे काहीतरी सोल्युशन काढून जर त्या बाजूला सोडलं तर घोडबंदरवरून डायरेक्ट वेस्टर्न हायवे किंवा ईस्टर्न वाया ठाणा ईस्टर्न मार्गे थ्रू पण आपण जाऊ शकतो. फेज 2 मध्ये लवकरच म्हणजे आपण विरारला जर बघितलं तर नारंगीला मोठ्या प्रमाणामध्ये जेटीचं काम झालेलं आहे. समोरच्या साईडला टिंबी खोडावे, म्हणजे इकडून आपल्याला जर पालघरला जायचं असेल तर 1.5-2 तास कमीत कमी इकडून हायवेला 10 किलोमीटर हायवे पोचायला, तिकडून मनोर किंवा बोईसरवरून लेफ्ट मारून मग आपण मध्ये एक अजून घाट बीट चढून म्हणजे 1.5 ते 2 तास कमीत कमी आपल्या लोकांना पालघर जिल्ह्यामध्ये जे हेडक्वार्टर्स जे आहे तिकडे पोचायला जात आहे. नारंगी ते टेंभी खोडावा लवकरच तिची पण फेरी सर्व्हिस चालू होईल. 15 मिनिटांमध्ये आपण पलीकडे म्हणजे आपल्याला 1.5-2 तास फिरायला जातो तर तेवढा टाईम आणि कमी दर्जामध्ये, म्हणजे पेट्रोलचा आपण हे बघितलं 2 तासाचं पेट्रोल किती जाळलं जाते, बोटीवर गाडी टाकली, समोर उतरले, 20 मिनिटामध्ये आपण हेडक्वार्टर्समध्ये पोचू शकतो. हे झालं कामाच्या दृष्टिकोनाने, रोजगार किंवा लवकर पोचण्याच्या हिशोबाने किंवा कुठेतरी आपला पैसा इंधनचा जो खर्च होतो त्याच्यावर असण्याच्या हिशोबाने. टुरिझम पॉईंट ऑफ व्ह्यू म्हणजे आज गोवाला वगैरे आपण बघितलं तर फक्त गाडी चढवून समुद्रावर फिरून यायचं आहे त्याच्यासाठीच फक्त लोक जातात की कुठे इकडून पलीकडे जायचं तसं नाही, तर समुद्र आम्ही गाडीमध्ये बसून समुद्र बघून आले तर तसं पण आपल्या इकडे एक चांगलं टुरिझम पॉईंट ऑफ व्ह्यू लोकांना चांगलं हे होईल. हे झालं ट्रान्सपोर्टच्या हिशोबाने. ह्याच्याच बरोबर आपण वेगवेगळी म्हणजे मेरीटाईममध्ये आम्ही मीटिंग घेतलेली, तर जे प्रायव्हेट बोटी असतील ज्यांना परवानग्या पाहिजे असतील की जे पार्टी बोट असेल, कोणाला वाढदिवस करायचा असेल, साखरपुडा करायचा असेल समुद्राच्या मध्ये, तर तसे पण काही लोक आम्हाला येऊन भेटलेले की आपले स्थानिक जे मच्छीमार आहेत ऑफ सीझनमध्ये कुठेतरी त्या लोकांना ते टुरिझमच्या हिशोबाने दोन पैसे मिळतील, तर त्याच्यासाठी जे लायसन्सेस लागतात, म्हणजे एक झालं मेरीटाईमकडून परवानगी मिळणं, दुसरं झालं हे फूड एस्टॅब्लिशमेंटचे जे सगळे लायसन्सेस आहेत जे आपल्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या डिपार्टमेंटतून मिळतात, तर तसं पण प्रॉपर टुरिझम रिलेटेड की आपल्या इकडे लोकांना एक रोजगार निर्मिती, यंगस्टर्सनी अशा सगळ्या व्यवसायामध्ये आला पाहिजे. जसं गोवाला आपण बघतो की बरीचशी लोकं आपल्या इकडून फ्रायडे सॅटर्डे संडे जातात, येण्या जाण्याचा खर्च, परत इकडे राहण्याचा खर्च आणि त्याच सोबत हे समुद्राचा एक्सपिरियन्स, आपल्याकडे तो खर्च झाला पाहिजे, आपल्या लोकांनी ते व्यवसाय केले पाहिजे, त्या हिशोबाने सगळे हे प्रयत्न चालू आहेत.
माझं नाव इम्रान शेख, मी वसईचा रहिवासी आहे आणि हे जे केलेलं आहे खूप चांगलं केलं आहे आमच्या इकडचे सरकारने. चालू केले तर रोजगार तर भेटणारच लोकांना, सर्वांना, ते चांगलंच आहे. खूप आहे बघा की किती चांगलं, किती किती व्हेकल आणि गाडी फोर व्हीलर इकडे, आणि लोक पण येणार जाणार, त्यांचा समय बसणार ना. एक रोजगारच चालू झाला लोकांना, हे पण एक रोजगारच आहे आणि चांगलंच आहे लोकांसाठी.
मध्ये आहे, प्रवास करत आहात, आजचा अनुभव काय आहे तुमचा आणि काय म्हणाल?
खूप खूप सुंदर अनुभव आहे. आम्हाला वाटलं नव्हतं की इतकं छान आपल्या वसईमध्ये बदलाव येतील. ही बोटचा प्रवास सुरू झाला नाही तर आपण बरेच बघतोय की बरीच कामं किती वर्षानुवर्ष तशीच राहिली आहेत, पण हे झालं ह्याच्यामुळे लोकांचा खूप फायदा होईल. लोकांचा टाइम, वेळ, म्हणजे वेळ वगैरे वाचेल, लोकांचं इंधन वाचेल, त्यामुळे खूप खूप चांगलं केलंय. मला तरी वाटतंय की खूप रोजगार उपलब्ध होतील, लोक येतील, कारण लोकांना खूप फिरून यावं लागत होतं, खूप आतमध्ये पडत होतं, पण आता लोकांना डिरेक्टली ते किल्ल्यामध्ये एंटर होऊ शकतात. त्यामुळे इथे खूप चांगलं आपल्याला लोकांना रोजगार मिळतील. पर्यटन, आपण किल्ला जर चांगला सुधारला तर त्याच्यापासून बरेच रोजगार उपलब्ध होतील.
आणि हो, तुम्ही जे बोलले की पर्यटक जे आहे ते नक्कीच येणार, कारण इथे आम्ही जेव्हा बोटमध्ये जातो तर आम्हाला असं वाटतं की आम्ही अलिबागमध्ये फिरतो. तर हे जर एवढं जवळ जर डेस्टिनेशन असणार तर खूपच चांगली गोष्ट आहे आणि लोक खूप एन्जॉय करणार.
काय म्हणाल, आजचा जे अनुभव आहे तुम्ही आज घेतलेला आहे, काय म्हणाल तुम्ही या रोरो जेटी?
ही जी सेवा सुरू झालेली आहे त्याचा वसईकरांना नक्की फायदा होईल असा विश्वास आहे. परंतु प्रत्यक्ष दोन्ही त्यातलं अंतर जे आहे किती आहे काय आहे हे अनुभव करूनच कळेल आपल्याला की लोडिंग अनलोडिंगला किती वेळ लागतो काय नाही ते. परंतु ही जी सेवा, अतिरिक्त सेवा सुरू झाली, त्याचा सर्वांना वसईकरांना अभिमान आहे, आनंद आहे.
धन्यवाद. नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहत आहात महाराष्ट्र माझा. आज जे आहे महाराष्ट्र सागरी मंडळ रोरो जेट्टी vasai killa बंदर येथून जे आहे रोरो जी आहे बोटचं जे आहे उद्घाटन झालेलं आहे आणि या उद्घाटनानंतर आता हा तुम्हाला जे जायचा जो मार्ग होता हा सुट्टा झालेला आहे, सागरी मार्ग, आणि यातून तुम्ही प्रवास करू शकता. आणि आपण जे आहे 13 तारखेला एक व्हिडिओ केला होता, तेही तुम्ही पाहिलं होतं. आणि आता हे जे आहे लोकांचे प्रश्न होते की हे कधीपासून सुरू होणार आहे, तर आज 20 तारीख 20 फेब्रुवारीपासून हे जे आहे सुरू झालेलं आहे. याचं उद्घाटन देखील झालेलं आहे. आणि येथून जे आहे एक फेरी याच्यामध्ये आपण मी जाऊन आलेलो आहे, 15 मिनिटं जायला आणि 15 मिनिटं यायला लागतात. तर अशाच जे आहे महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.